नमस्कार, मी अमोल जाधव, JANLOK VARTA YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, आता आणखी एक महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपल्यापर्यंत येत आहे. खेड तालुक्यातील निर्मळवाडी साकुर्डी येथे धारदार शस्त्राने वार करून तरुणाचा खून. दिनांक चौदा ऑगस्ट खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील चाकसमान धरण परिसरातील साकुर्डी निर्मळवाडी येथे दुपारच्या सुमारास भारोजी रखमा लाडके वय वर्ष एक्कावन्न या इसमाचा धारदार शस्त्राने घरात घुसून निर्घृण खून करण्यात आला. सदरील माहितीनुसार आरोपी सुरेश निर्मळ यांनी मयत बोराजी रखमा लाडके यांच्या जागेमध्ये घर बांधले असून त्यावरून वाद चालू होता. आजच्या दिवशी मयत भोराजी लाडके यांची चुलत बहीण सुनाबाई रखमा लाडके तसेच काशीनाथ आबा लाडके, सखाराम चिमाजी लोहकरे हे अंगणवाडीमध्ये असताना आरोपी सुरेश निर्मळ त्या ठिकाणी आला होता व मी लावलेली मिरचीचे झाड कोणी उपटली त्याला मी आज सोडणार नाही असे म्हणून तो निघून गेला व काही वेळानंतर मयत बोराजी यांची चुलत बहीण घरामध्ये लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आणण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळेस भोराजींच्या घरामध्ये जोरदार ओरडण्याचा आवाज येत होता. त्यावेळी त्या भोराजी त्याच घरात गेले असता सुरेश निर्मळ हा त्यांच्या हातातील कोयत्याने भोराजीवर कोयत्याने मारहाण करत होता. त्याने भोराजीच्या तोंडावर, डोक्यावर आणि कपाळावर कोयत्याने मारहाण केली. मी त्यास पकडण्याचा प्रयत्न केला परंतु मारहाण करून पळून गेला. भोरू यांची हालचाल बंद झाली होती व तो रक्ताच्या थोराळ्यात पडला होता. सुनाबाई ह्या मोठ्या मोठ्याने ओरडत होत्या. आवाज त्यांचे भाऊ धोंडीभाऊ रखमा लाडके यांच्यावर कानावर पडला असता या घराच्या दिशेने गेले. त्या ठिकाणी भोराजी यांच्या तोंडावर, कपाळावर आणि डोक्यावर कोयत्याने मारहाण झालेली दिसली. बहीण सुमनाबाई यांच्या ओरडण्याने त्या ठिकाणी लोक जमा झालेले होते. त्यांनी घडलेला प्रकार तटा तटामुक्ती अध्यक्ष सुभाष कोंडाजी कदम यांना झालेला प्रकार कळविला. त्यांनी आमच्या गावातील पोलीस पाटील मारुती चौधरी यांना झालेला प्रकार कळविला व त्यांनी मयत इसम यांच्या घरी येऊन झालेला प्रकार पहिला. त्यानुसार त्यांनी खेड पोलीस स्टेशन यांना माहिती कळवल्यानंतर काही वेळानंतर पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळांचा पंचनामा करून मयत भोरू यांची बॉडी खेड येथे आणली. या सर्व घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी हरिभाऊ बोंबले यांनी. पाहूया आपण खास रिपोर्ट.
JANLOK VARTA Marathi news channel सत्याचा लढा. आपण पाहताय सनोली जसे की खेड तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आदिवासी खेडेवाड्यातील खेडोपाड्यातील गाव निर्मळवाडी या गावा ठिकाणी अतिशय क्रूरपणे हत्या झालेली आहे. तरी सदरील गुन्ह्याचा तपास चालू आहे. पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र केंद्रे साहेब याही ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तरी या ठिकाणी या हल्ल्याचा तपास अतिशय पोलिसांनी एक चांगल्या प्रकारचा या ठिकाणी चौकशी चालूच आहे. तरी या गुन्ह्यातील सदरील गुन्हेगार असेल त्याला लवकरात लवकर या ठिकाणी अटक करण्यात यावी ही प्रशासनाची विनंती. हत्या झालेली आहे त्या खुनाची सुरेश बोराजी रखमाजी लाडके यांची आज दुपारी एक ते दीड दरम्यान या हत्येचं काही कारण कळू शकलेलं नाही. पोलीस प्रशासन याची चौकशी करीत आहे. तरी सदरील या वस्तीमध्ये आज हे अशा प्रकारची हत्या झालेली आहे. तरी सदरील प्रशासन या ठिकाणी सखोल चौकशी करीत आहे.
आपण पाहत आहात JANLOK VARTA. बातमी पहा विश्वासानं.